मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. 425508 हा रावेरचा पिनकोड नंबर आहे. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. आजच्या व्हिडिओची विषय आहे ज्योतिषशास्त्र. वर्तमान स्थितीमध्ये विवाहयोग, लग्न जुळवणे, शुभमंगल सावधान हे कार्य सुरू झालेले आहे. परंतु तथाकथित वाढते वय आणि विवाह न होणे ही समस्या अनेकांना भेडसावीत आहे. सर्व काही आहे परंतु विवाह होत नाही. कार्य सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याची सुरुवात करूया. आपल्याला नोकरी आहे, अधिकारी आहात, फ्लॅट आहे, गाडी आहे, वाहन आहे, मोठ्या पगाराचं पॅकेज आहे, शहरामध्ये राहणं आहे, सुटसुटीत राहणं आहे, आईवडील गावाकडे आहे, असं असताना सुद्धा विवाह का होत नाही? याच ठिकाणी ज्योतिषशास्त्र सत्य पडते, खरं ठरते. विज्ञानाची बाजू घेतली तर सर्व काही अनुकूल आहे, काय कमी आहे असं बाब नाही, तरी पण विवाह होत नाही. सर्वसाधारण माणसांचे विवाह होतात आणि जे सुखसंपन्न आहे यांची विवाह का होत नाही हा एक प्रश्न आहे. या प्रश्नाची उकल करायची असेल आपल्याला तर ज्योतिषशास्त्राकडे जावं लागेल. आणि ज्योतिषशास्त्रात जात असताना मात्र हा प्रश्न जन्मकुंडलीवरून कधीही सुटत नाही. जन्मकुंडली ही सर्वव्यापी नसते. डोळ्याचा प्रॉब्लेम असेल तर डोळ्याच्याच डॉक्टरकडे जावं लागेल, दुसऱ्या डॉक्टरकडे जाऊन उपयोग नाही. म्हणून आपल्याला विवाहाचा प्रश्न जर असेल तर विवाहाचा प्रश्न असत असताना आपल्याला विवाहाची कुंडली काढावी लागेल स्वतंत्र. आता या ठिकाणी घटस्फोट झाला असेल पहिला तर त्याला वेगळी विवाहाची कुंडली काढावी लागते. कोर्टातून घटस्फोट झालेला असेल तर त्याला त्यासाठी वेगळी विवाहाची कुंडली लागते. नवीन विवाह करायचा असेल तर त्याला वेगळी कुंडली लागते. आणि 30च्या आत जर तुमचं वय असेल आणि विवाह होत नसेल तर त्याच्यासाठी वेगळी कुंडली लागते. आणि 30च्या वय वर झालं आणि तुमचा विवाह होत नाही तर त्याला प्रौढ विवाह कुंडली काढावी लागते. आणि हे काढत असताना मात्र जाणकार ज्योतिषाचीच आवश्यकता असते.
आता काय होते की जसं जसं वय वाढत जाते तसं तसं मनुष्य प्रथमतः स्वतः प्रयत्न करतो विवाह जमवण्यासाठी आणि विवाह जमत नाही, मग मात्र आपल्याला विज्ञानाकडे न जाता ज्योतिषाकडे वळवावं लागते आणि वळावंच लागेल, कारण ज्योतिषशास्त्राला आजही पर्याय नाही. आणि मग अनेकजण <clears throat> ज्योतिषशास्त्राकडे वळता वाढते वयात आणि मग इथे गफलत होते. मग या ठिकाणी गंडांतर्थ योगशांती, ज्येष्ठाशांती, भरणी शांती आणि एक मोठा प्रकार आता सुरू झालेला आहे कालसर्प योगशांती नारायण नागबळी विधी. हटकून सगळ्यांसाठी एकच रामबाण उपाय म्हणून सांगितला जातो. संतती होत नाही, कालसर्पशांती नारायण नागबळी. विवाह होत नाही, कालसर्पशांती नारायण नागबळी. अघटित मृत्यूयोग आहे, कालसर्प नारायण नागबळी बळी. संतती होत नाही, एकतर्फी संतती होते, सर्वांसाठी कालसर्प नारायण नागबळी विधी सांगितला जातो आणि अनेकजण तो करतात. मला एक सर्वांना एक विचारायचं आहे की तुम्हाला विवाह जर करायचा आहे तर विवाह हा अशुभ आहे का शुभ आहे? शुभ मंगल सावधान तुम्हाला करायचं आहे आणि तुम्ही अशुभाकडे वळतात. कालसर्पशांती नारायण नागबळी हे विधी जर पाहिले तर हे मर्तिक विधी आहे, हे श्राद्ध विधी आहे. मातृपितृ शाप सांगितले जातात आणि त्याचे हे विधी केले जातात आणि हे विधी अशुभ ठिकाणी केले जातात. तुम्हाला जर मंदिरामध्ये हे विधी होत असले तरी हे गावाच्या बाहेरच्या मंदिरात होतात, माळरानात होतात. साधारणतः त्र्यंबकेश्वर क्षेत्री हे विधी होतात. काही ठिकाणी नाशिकच्या ठिकाणी हे विधी केले जातात, काही ठिकाणी आपलं उज्जैन क्षेत्री हे विधी केली जातात. पण गावातल्या महादेवाच्या मंदिरात हे विधी कधीही होत नाही आणि घरात तर मुळीच होत नाही. म्हणजे याच्यावरून तुम्हाला कल्पना आली पाहिजे की हे विधी सगळे अशुभ आहे. आता मातृपितृशाप असतात का हा एक प्रश्न. मातृपितृ जिवंत आहे, ते तुमच्या लग्नासाठी अथक प्रयत्न करत आहे, दारोदार हिंडत आहे, फिरत आहे, असं अनेक वर्ष करत असताना मातृपितृशाप कसे असतील? हा शब्द उच्चारणेसुद्धा आपल्याला शाप लागण्यासारखा आहे. त्याचप्रमाणे काही जर आईवडील निधन झाले असतील किंवा एखाद्या आईचं निधन झालं असेल न एखाद्या वडिलांचं निधन झालं असेल, पण वडील कधीच मातृपितृ शाप देत नाही. शाप देण्याचे प्रकार आपण पाहिले तर दैवतात आढळतात. शाप देण्याचे प्रकार देवांनीसुद्धा शाप दिले आहे आणि देवांनासुद्धा ते भोगावं लागलेलं आहे. असं आपण ग्रंथ सामुग्र्यात, पुराणात, 18 पुराणात आपल्याला बघायला मिळते.
अहिल्याचा उद्धार आपण बघितला, दशरथाने बाण मागितला आणि मग त्यांना रामाचा मृत्यू आला आणि मग त्यांना मुलं नसताना त्यांचं निधन झालं. हे जे शापवाणीचे प्रकार आहेत देवी देवतांचे आजच्या वर्तमान युगात म्हणा का पारंपरिक आपल्या आजोबा आजी पणजोबा पिढीजात जर बघितला आणि पुढेही जर आईवडील असले तर मुलाच्या बाबतीत कधीही शाप देत नाही. ही काळ्या दगडावरची रेख आहे. आई शाप देत नाही, वडील शाप देत नाही आणि देणारही नाही, कोणीही देत नाही. मग मातृपितृशाप हे आलेच कुठून? आणि हा विधी जर तुम्ही केला तर तुमचे विवाहाला आणखीन अडथळे येतात, विवाह चटकन पटकन होत नाही, हे लक्षात घ्या. कारण तुम्ही काय केलं आहे की अशुभ विधी केलेला आहे आणि तुम्हाला तर शुभ कार्य करायचं आहे. अशुभ विधी तुम्ही मार्ग पत्करला आहे तर मंगल कार्यालयाचा मार्ग तुम्हाला कुठे सापडेल? म्हणून हे विधी करायचे नाही. तुम्हाला विधी अडथळा आपल्याला विवाहाचा होत येतो तो ग्रहगोलाचा येतो. कुठलाही देव तुम्हाला कुपिष्ट होत नाही, कोणी अडथळा करत नाही, हे लक्षात घ्या. देवांनाही जो कष्ट दिलेले आहेत, देवांनाही जे त्रास भोगावा लागलेला आहे तो ग्रहाच्या दृष्टी, ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातूनच. ग्रहांचं स्थान हे देवी देवतांच्या वर आहे, मानवाच्या वर आहे, सृष्टीच्या वर आहे. आणि ज्योतिषशास्त्र हे सर्व 18 पुराणं, वैदिक पुराणं, महाभारत, रामायण, आपण गीता घेतलं तर याच्यावर ज्योतिषशास्त्राचं स्थान आहे. कारण देवांनाही स्वतःच्या कुंडल्या बदलता आला नाही, त्यांचे भोग बदलता आले नाही, हे लक्षात घ्या. म्हणून आपल्या ज्या कुंडल्या, मात्र कुंडली काढताना जाणकार ज्योतिषी हवा असतो. कॅम्प्युटरच्या कुंडली खोट्या असतात, जन्माक्षर जन्मांक लिहिलेल्या कुंडल्या पण अर्धसत्य असतात. जाणकार ज्योतिषाकडनं आपल्याला कुंडली काढून घेणं इष्ट आहे आणि म्हणजे संपूर्ण जीवन आयुष्यात आपल्याला काय काय घटना घडणार आहे ते आपल्याला पहिल्याच दिवशी आपल्याला समजत असते. आता विवाहाचा प्रश्न आपण घेणार आहोत आजचा. तर विवाहाला अडथळे का येतात? विवाहाला अडथळे आपण कुंडलीत पाहिले तर शनिमंगळाचा दोष, बुधमंगळाचा दोष, विवाहाचा दोष, पाप कर्तरी योगामध्ये असलेलं विवाहस्थान, शनिमंगळाच्या दृष्टीचा योग, ग्रहण योग असं असताना या ठिकाणी अजूनही एक पाहायला गेले, आईवडिलांचा विवाह शास्त्र संमत नसला तर त्यांच्या वृक्षवेलीवर अशी फळं लागतात की जे मुलांना पण त्रासदायक ठरतात. म्हणून प्रथमतः आता आईवडिलांची विवाह झालेली आहे, पण निदान पुढचे विवाह मुलामुलींचे विवाह करताना कुंडली मिलन करूनच विवाह करा, गुणमिलनावर भरोसा ठेवू नका. गुणमिलन हे अर्धसत्य आहे. ज्यांना <clears throat> ज्योतिषशास्त्र पंचांग वाचता येते, ज्योतिषशास्त्र काही कळत नाही त्यांच्यासाठी ते आहे. जे जाणकार ज्योतिष आहे ते कुंडली मिलनच करतात. कुंडली मिलनामध्ये जवळजवळ 13 ते 14 कुंडल्या असतात आणि 60-70 प्रश्नाची उत्तरं असतात आणि स्वतंत्र भाग्ययोग असते. अशा योगात आपल्याला ते बघावं लागतं, पण यासाठी जाणकार ज्योतिषी असतो. आता एक प्रश्न आहे आपल्याला की कुंडली मिलनामध्ये होकार तुम्हाला नकार मिळाला तर हा अंतिम असतो. गुणमिलनामध्ये 18च्या वर असले तर तुम्ही होकार घ्या. मृत्यू षडाष्टक असला तर विवाह करू नका. एक नाडी असले तर विवाह करू नका. गंडांतर योग असला तर विवाह करू नका. राक्षसगण असला तर विवाह करू नका. हे सगळे तारखेनुसार असतात आणि त्या तारखेला अनेक व्यक्ती जन्म घेतात, म्हणून ते अर्ध अर्ध सत्य काय सत्यच नाही. पूर्ण पूर्ण सत्य आहे की कुंडली मिलन करून विवाह करणे. आता विवाहासाठी अडचण येत असेल तर त्या आपल्याला बघायला पाहिजे की कोणत्या ग्रहामुळे आपल्याला अडचण येते आणि त्याची उपासना करणे. त्याची उपासना आपण बरोबर करायला लागलं की विवाह शक्यतोवर आपल्याला विवाहाची संभावना येते, विवाहस्थळे यायला लागतात आणि विवाह शुभ मंगल सावधान येतो. काही वेळेला काय असते की शुक्र भ्रमणच बघावं लागते. पुष्कळसे गुरु भ्रमण बघतात. गुरु आठवा असला, चौथा असला, 12वा असला की विवाह करत नाही. आणि गुरु वास्तविक पाहता गुरु हा विवाहाचा कारकग्रह नाही, भजन कीर्तनाचा कारकग्रह आहे. त्याला विवाहाचं काही गम्य नाही. तो मंदिरात राहणारा ग्रह आहे. आपल्याला मंदिरात राहायचं नाही, आपल्याला वंशाची निर्मिती करायची आहे. म्हणून शुक्र भ्रमण आपल्याला बघावं लागतं. शुक्र भ्रमण ज्या वेळेला शुक्र चालत चालत विवाहस्थानाकडे येतो त्यावेळेला मात्र आपल्याला स्थळ येतात आणि विवाहाच्या वेळेला विवाहाचा जो काळ आहे, जो जाणकार ज्योतिषी जो काळ काढतो तो सप्तमस्थानामध्ये शुक्र ज्या वेळेला स्थिरावतो, विवाहस्थानामध्ये शुक्र ज्या वेळेला आराम करतो त्याच वेळेला आपलं शुभमंगल सावधान होते आणि ते झाल्याशिवाय राहत नाही असे पुष्कळांचे आपल्याला यातून बघायला मिळत असते. शुक्र हा ग्रह असा आहे की स्त्रीला पुरुषाविषयी आकर्षण निर्माण करतो, पुरुषाला स्त्रीविषयी आकर्षण निर्माण करतो. आकर्षण निर्माण झालं की प्रेम होते आणि प्रेम निर्माण झालं की मग विवाहाचे मार्ग मोकळे होतात. म्हणून याच्यासाठी जाणकार ज्योतिषाचीच आवश्यकता असते. आता काय असते की आपण स्वतःहून विवाहाच्या मुलांसाठी अडथळेकारक ठरतात. कारण की काय, आपण आज विवाह होईल, उद्या विवाह होईल, या वर्षी विवाह होईल, असं करत करत काय होते की विवाहाचं वय वाढत जाते आणि मग एक अशी वेळ येऊन ठेपते की मग त्या वयामध्ये मुली पण मिळत नाही. म्हणून हे गंभीर चिंता आहे. अशा योगाचं आपण बघायला पाहिजे आणि म्हणून आपल्याला कुंडली काढून घेणं अत्यंत आवश्यक आहे. काही वेळेला मुलांमध्ये अडथळा जर आला तर आईवडिलांच्या कुंडलीसुद्धा आवश्यक असतात. आईच्या घराण्यातून अडथळा आला आहे का वडिलांच्या घरातून अडथळा आला आहे. मातृपितृशाप हा शब्द माझ्या तोंडात नाही हे लक्षात घ्या. त्यांचा विवाह नसला तर मग तो चुकीचा झालेला विवाह, कारण दुधामध्ये मिठाचा खडा हा टाकलाच जात नाही, पण तो विवाह झाला, तुमचा पण जन्म झाला, मग ह्या अशा संसाराच्या वेळीवर असं फळ लागत असते. असो, जे झालं ते त्याच्यात आईवडिलांचा दोष आहे असं काही नाही, कारण त्यावेळेला त्यांच्या आईवडिलांनी विवाह केलेला असतो, पारंपरिकरित्या विवाह केलेला असतो, परंतु सुखाचा विवाह झालेला असतो, त्यांनी तुमच्यासाठी कष्टगिष्ट घेतले असतात, म्हणून तो आईवडिलांचा शाप असतो असं मानाचं मुळीच कारण नाही. आईवडील आपल्याला आशीर्वाद देतात, निधन झाल्यावरही त्यांचे आशीर्वाद आपल्याला कायम राहतात आणि आईवडिलांचे आशीर्वाद असले तर तुमचा विवाह नक्कीच होईल.
आता मी एक गोष्ट तुम्हाला सांगतो की बीड शहर आहे महाराष्ट्रामध्ये. बीड शहरामध्ये सुरेशराव मेखे म्हणून एक व्यक्ती आहे. त्यांचं ज्वेलर्सचं सराफी व्यवसाय आहे आणि बिल्डर्स पण आहे. त्यांच्या घरी मला जाण्याचा प्रसंग आला तर ते हे इतकं सुसंस्कृत घर आहे की ज्यावेळेला <clears throat> आईवडील सकाळी खुर्चीवर दोघंजणं बसतात आणि एक एक मुलगा आईवडिलांचे नमस्कार करतो आणि मग कामाला उद्योगाला जातो. पहिले आईवडिलांचं भोजन होते, नंतर मग मुलामुलींचं आणि सुनांचं भोजन येते. आणि सासू सासऱ्यांच्या भोजनाच्या वेळेला सगळ्या सुना तिथे हजर असतात आणि पारंपरिक भोजन नेहमी असते. पापड, कुरडई, शेवई, शिरा, पोळी, कढी, भात, वरणामध्ये टाकलेला हिंग, अशा तऱ्हेचं जेवणाचा आस्वाद मला तिथे त्यावेळेला मिळाला. त्यावेळेला माझी पत्नी, आता तिचं निधन झालेलं आहे, स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर पण हजर होत्या. अशा पारंपरिक घराणं ते मला एकमेव आहे. नाही तर आज काल काल उठले तर हॉटेलमध्ये जाण्याची सवय जास्त झालेली आहे. सुसंस्कृतपणा हरवलेला आहे आणि याचेही भोग मग पुढे जीवन आयुष्यात लागतात, लागत असं नाही. परान्न भोग हे विषसमान असते असं ज्योतिषशास्त्रात आणि पुराणातसुद्धा सांगितलेलं आहे. बाहेरचं जेवण केव्हा घ्यायचं? जेव्हा गरज असेल तेव्हा. शक्यतोवर आता मफतलाल ग्रुपचं आपण पाहिलं, त्यांच्या एका वाचण्यात आलेलं आहे की ते घरचंच जेवण घेतात, बाहेरचं कधीही घेत नाही. असे अनेक आहे आपण पाहिले. मोठे ज्या ज्या वेळेला व्यक्ती असतात त्या अशाच असतात. आपल्याला महात्मा गांधीचं उदाहरण आपण पाहिलं तर त्याचप्रमाणे ते शेळीचं दूध घेत होते आता आणि ते हे होते. आता माझ्या वडिलांची गोष्ट घ्याल तर माझ्या वडील राजवैद्य होते. त्यांनी कधीही स्वतः औषध घेतले, इतरांना औषध दिलेलं आहे. त्यांच्या हातून आजही एकाचाही मृत्यू झालेला नाही. आणि त्यांना सोनोग्राफी म्हणा, रक्तलघवी तपासणी म्हणा, हे काहीही भानगड नव्हती. नाडीवर बोट ठेवलं की त्यांना समजत होतं आणि परीक्षा करत होते आणि 3 पुड्या देत होते, सकाळ, दुपार, संध्याकाळ, आणि सांगत होते या 3 पुड्या घ्या आणि उद्या तुम्हाला येण्याचंच काम पडणार नाही, असं ते आमचे वडील होते, वैद्यराज होते. आज आपण डॉक्टरची नोंद घेतली आणि डॉक्टरांची नोंद घेतली तर एकही तुम्हाला डॉक्टर सापडणार नाही की त्यांच्या हातून, त्यांच्या दवाखान्यातून मृत्यू झालेला नाही. आता याच्यापेक्षा MD doctor असतील, त्याच्यावर मोठे डॉक्टर असतील, MS, तर त्यापेक्षा आपण बघतो की आपल्याला साधारणतः वैद्य त्यापेक्षा बरा होतो हे आपल्याला बघायला मिळत असते. म्हणून जुनं ज्ञान हे काही टाकाऊ नाही, नवीन ज्ञान हे अपूर्ण आहे, हे लक्षात घ्यायला पाहिजे. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून आपण जर बघायला गेले तर विवाहाचा प्रश्न आपण बघत असताना आपल्याला विवाहाच्या कुंडलीवरून आणि घटस्फोट झालेला असला तर दुसरी कुंडलीवरून आणि कोर्टामार्फत झालेला असला तर अजून तिसरी कुंडलीवरून आणि <clears throat> 30च्या आत असला तर ते प्राथमिक कुंडलीवरून आणि 30च्या वर वय झालं तर आपल्याला दुहेरी विवाह कुंडलीवरून आपल्याला भाष्य करावं लागते. याला मात्र जाणकार ज्योतिषाचीच आवश्यकता असते.
असो, मी विश्वज्योतिषाचार्य बोरकर गुरुजी, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. बुधवारी कार्यालयाला सुट्टी असते. आपल्याला मोबाईल करायचा असेल तर सकाळी 9 ते 2च्या दरम्यान करा. अर्जंट मोबाईल करायचा असेल तर 2 ते 6च्या दरम्यान आपण करू शकतात. 7 ते 10, 10:30 पावतर दिवसभराचं कार्यालयीन काम करण्यात वेळ जातो आणि मग व्हिडिओ प्रसारण करण्यातही त्याची तयारी करावी लागते आणि माझ्यासोबत कोणी सहकार्य नाही म्हणून मला इतरांचं सहकार्य घेता येत नाही हे लक्षात घ्यावं. असो, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. पुनश्च माझा मोबाईल नंबर लक्षात घ्या, 9850015558. ज्यांना यंत्रसिद्धी हवी आहे, ज्यांना श्रद्धा असेल त्यांनीच यंत्रसिद्धी मागवावी. पुष्कळांना मी अनेकदा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो की 5 बाय 11चं पाकिट पाठवा, तर काही इतके लहान पाकिटं पाठवतात की कोणास ठाऊक. काही तर कोणी पाकिटच पाठवत नाही आणि प प प आपलं पाकिट आमच्या पत्त्याचं पाठवतं. त्या पत्त्यात काय करायचं काय नाही काही समजत नाही. त्याच्यात तुम्ही लिहायला पाहिजे की आम्हाला यंत्रसिद्धी हवी आहे, यंत्रसिद्धीचं आम्ही पालन करू आणि माझ्या व्हिडिओविषयी तुम्हाला काय काय वाटते याचा गोषवारा पण आपण लिहायला पाहिजे. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर इतरांना शेअर करा. इतरांना लाभ मिळाला म्हणजे तुम्हालाही पुण्याचा लाभ मिळेल, मलाही समाधानाचा लाभ मिळणार आहे. म्हणून पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.